वाढवण बंदर लोकांच्या विरोधासाठी नाही, जे काही दलाल आहेत जे काही दलाल आहेत ज्यांची पत वाढवायची आहे तेच वाढवण बंदराला विरोध करतात. सर्वसामान्य माणूस वाढवण बंदराला विरोध करताना दिसत नाही. वाढवण बंदराच्या ठिकाणी मी सगळ्यांना मुद्दा म्हणून सांगतो, जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये सुद्धा कमळाला जास्त मतदान होईल हे दाव्याने इथं सांगतो चव्हाण साहेब.
वाढवण बंदराला दलालांचा विरोध असे वादग्रस्त विधान प्रकाश निकम यांनी केल्याने स्थानिक संतप्त असल्याचे दिसून येतंय. मात्र दलाल या शब्दावर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी आपले स्पष्टीकरण दिलंय. पालघर लोकसभा निवडणुकीत वाढवण बंदर हा महत्त्वाचा मुद्दा असून भाजप व महायुतीकडून या बंदराला सुरुवातीपासूनच पाठिंबा असल्याचे पाहायला मिळालंय. पालघरमधील एका जाहीर सभेत जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी वाढवण बंदराला फक्त दलालांचाच विरोध आहे, स्थानिकांचा विरोध नाही असे सांगितले. मात्र दलाल या शब्दावर अनेक ठिकाणाहून टीकेची एकच झोड उठली आहे. त्यामुळे दलाल या शब्दावर प्रकाश निकम यांनी पालघर दर्पण सोबत बोलताना स्पष्टीकरण दिले. पाहुयात काय म्हणाले प्रकाश निकम.
मी प्रकाश निकम, जिल्हा परिषद अध्यक्ष पालघर. काल झालेल्या महायुतीच्या मेळाव्यामध्ये दलाल हा शब्द जो माझ्या तोंडून निघाला, हा दलाल हा शब्द काही उच्चपदस्थ अधिकारी ज्यांनी सरकारला खोटी माहिती दिली, स्थानिक भूमिपुत्राचा खरा रिपोर्ट दिला नाही, अशा लोकांना दलाल हा शब्द वापरलेला आहे, अशा अशा अधिकाऱ्यांना दलाल हा शब्द वापरलेला आहे. त्याच्यामुळे स्थानिक भूमिपुत्र असतील, स्थानिक संघर्ष समिती असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांच्या बाबत माझा जो गैरसमज झालेला आहे त्याबद्दल आम्ही हा खुलासा करतो की जनतेचा विरोध असताना देखील अधिकाऱ्यांनी चुकीचा रिपोर्ट देऊन ज्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी चुकीची दिशाभूल करून सरकारला आणि वरती जे कळवले आहे त्या लोकांना मी दलाल हा शब्द वापरला आहे. त्यामुळे माझ्या शब्दाचा विपर्यास कोणी करू नये असा मी आजच्या या माध्यमातून खुलासा करीत आहे.